सर्वात प्रथम शिवछत्रपतींना मानाचा क्षत्रिय कुलवंतस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस श्रीमंत योगी रणधुरंदर छत्रपती संभाजी महाराज की जय. हे शब्द कानावर पडताच त्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते आणि अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी अशाच एका महान पुरुषाची गाथा इथे सांगणार आहे. त्यांची तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. पाठी जरी शिवशंकर गरजले, बघा मराठ्यांच्या कुशी शिवराय जन्मले. थाप मारतात चाले तलवारीची पाती, इथेच जुळली मराठी मना मनांची नाती, मना मनांची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे तेथे एक गडा, इथेच पडला शत्रूंच्या रक्ताचा सडा, शत्रूंच्या रक्ताचा सडा. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अठंग पताका फडकवणारे शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी झाला. प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणारे ते राजे होते. महाराजांचा हा आदर्श आपण घेतला पाहिजे. शिवजयंतीला फक्त शिवरायांचा जयजयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस त्यांच्या विचारांनी प्रेरित केला पाहिजे. आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.